Rush your hands. Rush, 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 rush. Rush your hands. खार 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 आवाज यायला पाहिजे मशीन सारखा. आ, चेहरा फिरवा. Sit down. शाबास. Very good, very good. जे उभं राहिलं ते निर्लज्ज मित्रच की. Sit down. Stand up. Sit down. मी ज्या ज्या स्पीडने बोलत त्या स्पीडमध्ये तुम्ही उभं राहायचं. हा, Sit down. Stand up. Sit down. Stand up. Stand up. अरे वा रे, शाबास. Sit down. Sit down. चला, मानपाठ सरळ. आता बाळांनो आपण मस्त छानपैकी ध्यान करूया. आता पंखा लावायचा काय? आणि प्राणायाम केले ना तुमच्या शरीरामध्ये ऊर्जा तयार झाली आणि त्याच्यामुळे तुमची थंडी बिंडी पळाली आता ना. गरम वाटत आलं? गरम वाटत आहे की नाही तुमच्या शरीरात? का गरम वाटत आहे? इथं काय आग पेटवली काय तुम्ही? मग गरम कसं वाटत आहे? बाळांनो तुमच्या आतमध्ये एवढी शक्ती आहे, ऊर्जा आहे, ती तुम्ही पेटवली, ती चेतवली आणि त्याच्यामुळे तुम्हाला छान असं ऊर्जावान वाटतंय, गरम वाटतंय. आपण चुलीजवळ किंवा लाकडाजवळ हात शेकलो की नाही, लाकडामध्ये जी ऊर्जा र ती आपल्या हातांना लागत. अन्न पण ती धान पण ती शिजवता लाकड पेटवलं तर. मग तसं आपल्या बॉडीमध्ये सुद्धा ऊर्जा आहे, ती बाहेर काढण्यासाठी प्राणायाम ध्यान वगैरे करायचं असतं, व्यायाम करायचा असतो. चल ताट बसा, बटे सावधान. आता बाळांनो ध्यान करायचंय. हा, पाच मिनिटं छान ध्यान करायचंय. मान पाठ सरळ, ताट बसा, शांतपणे डोळे बंद करा बाळांनो सगळ्यांनी, हालचाल नाही. सर्व लक्ष श्वासावर, प्रत्येक श्वासाला बघायचं आहे. आपल्या नाकाला दोन दरवाजे आहेत, ज्याच्याने आपण श्वास घेतो. त्या नाकाच्या दरवाजांवर सगळ्यांचं लक्ष.
शांतपणे श्वास पहा. मध्ये येणारा श्वास, बाहेर जाणारा श्वास. श्वास म्हणजे काय? आपण नाकाने जी हवा घेतो तिला श्वास म्हणतो. जी हवा नाकाने सोडतो तिला श्वास म्हणतो. सर्व लक्ष आपल्या श्वासावर. शांतपणे आपला श्वास घ्यायचा आहे. शांत चित्ताने श्वास बाहेर सोडायचा आहे. बाळांनो, शरीराची अजिबात हालचाल नको. श्वासाची आपल्याला कसरत नाही करायची. आपण रात्रंदिवस श्वास घेतो सोडतो म्हणून तर आपण जिवंत आहोत. आपल्याला फक्त त्या श्वासाला बघायचं आहे, लक्ष द्यायचं आहे श्वासावर. मध्ये येणारा श्वास, बाहेर जाणारा श्वास, मध्ये येणारा श्वास, बाहेर जाणारा श्वास. सर्व लक्ष आपल्या श्वासावर, म्हणजेच नाकाच्या दरवाजांवर. तो मध्ये येणारा श्वास नाकाच्या आतमध्ये गार असा वाटतो, बघा बरं, तुम्हाला समजतो का? आत येणारा श्वास गार वाटतो, बाहेर जाणारा श्वास गरम वाटतो. सर्व लक्ष आपल्या श्वासावर. बाळांनो, ध्यान करताना हालचाल नाही करायची. त्या मनाला शिस्त लावायची ना, नाकाच्या दरवाजाशी त्याला आणायचं. नांग यो श्वास, मध्ये येणारा श्वास, बाहेर येणारा श्वास. आपलं सर्व लक्ष आपल्या श्वासावर, नाकाच्या दरवाजांवर. निजायचं नाही, डोळे असे वेगळे करायचे नाही, हालचाल करायची, फक्त श्वास पाहायचा आहे. साधी गोष्ट आहे. मध्ये येणारा श्वास, बाहेर जाणारा श्वास, सर्व लक्ष आपल्या नाकाच्या दरवाजांवर. शांतपणे श्वास पहा.
आपलं मन भट भटकेल, इकडे तिकडे पळेल, पण त्या मनाला शिस्त लावायची. त्याला सांगायचं भटकू नको, ये इकडे श्वास बघ. अगदी शूर शिपायासारखं प्रत्येक श्वासावर लक्ष ठेवायचंय. त्या मनाला नाकाच्या दरवाजांवर आणून ठेवायचंय. यो मनच आहे आपल्याला पळवत हा इकडे तिकडे, चांगल्या गोष्टी करू देत नाही. यो सतत काय ना काय इकडे तिकडे फिरवतो आपल्याला. यो मनच तर हा वेडं वाकडं तोंड करायला सांगत हा, योच हालचाल करायला सांगे आपल्याला. या मनाला आपल्याला शिस्त लावायची आहे. मनाची एकाग्रता ज्याला साधली तो या जगातल्या सर्वात कठीण कार्यही सहज करू शकतो. सर्व लक्ष आपल्या श्वासावर. मध्ये येणारा श्वास, बाहेर जाणारा श्वास, सर्व लक्ष आपल्या श्वासावर. आळस येईल बाळ, झटकायचा, पुन्हा पुन्हा श्वासावर लक्ष ठेवायचं. इकडे तिकडे मन भटकलं की त्याला म्हणायचं ये कुठं पळालं, ये इकडे श्वास बघ. मध्ये येणारा श्वास, बाहेर जाणारा श्वास, सर्व लक्ष आपल्या श्वासावर. या लबाळ मनाला शिस्त लावायची आहे ना. योच मन बेशिस्तपणा करत हा, योच बोरं खायला घेऊन जाता काटाकुटांमध्ये, यो आलसी मन योच अभ्यास नाही करू दे. त्याला शिस्त लावायची आहे आपल्याला, त्याचा मालक व्हायचंय. सर्व लक्ष आपल्या श्वासावर, शांतपणे श्वास बघायचा आहे. बाळांनो, आपलं मन जर पुन्हा पुन्हा भटकत असेल तर थोडा श्वास जोरात घ्यायचा, श्वास जोरात घेऊन बघायचा. निज येथवी पाच सात श्वास जोरात घेऊन बघायचे. पाच सात श्वास जोरात घेऊन बघितले, मग परत शांत मनावर, श्वासावर मन टिकवायचं. परत हळूवार श्वासावर मनाला लावायचंय.
बाळांनो, आता मनातल्या मनात प्रार्थना करायची छान अशी. हे देवा, या विश्वातील सर्व प्राणीमात्रांना सुखी कर, शांत कर. हे देवा, या सर्व प्राण्यांना दुःखातून मुक्त कर, सर्वांचं कल्याण कर, सर्वांना सुखी कर, शांत कर. हे देवा, मला खूप खूप सद्बुद्धी दे, विवेक दे, संयम दे, ज्ञान दे. या विश्वातील समस्त प्राणीमात्रांचं कल्याण कर. हे देवा, या जगात सर्व लोकांना विकारांपासून मुक्त कर, वाईट गोष्टींपासून मुक्त कर, सर्वांचं मंगल कर, सर्वांचं कल्याण कर. शाबाश. Open your eyes. छान ध्यान केलं बाळांनो, खूपच सुंदर. कोणाकोणाला नीज येत हवी? प्रामाणिकपणे सांगा, हात वर करा. सर मला नीज येत हवी. कोणाला नीज हवी आलेली? हा, रिवताईने खरं बोलली. कोणाला नीज येत हवी? डोलं बंद करून. बरं, जाऊन द्या. कोणाकोणाला छान वाटलं? बेस. नक्कीच बाळांनो, छान वाटलं ना? हात खाली. का बरं छान वाटलं र? कारण तुम्ही छान कर्म केलं ना. दादूने सांगितलं समीरने, चांगलं कर्म करायचं, वाईट कर्म करायचं नाही. तुम्ही हे चांगलं तर कर्म केलं, चांगलं कार्य केलं म्हणून तुमच्या मनाला सुख लाभलं, शांती लाभली, बरोबर की नाही? हम्म असं चांगलं छान छान गोष्टी शिकत राहा आणि खूप खूप पुढे जात राहा.